आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमच्या सरकारने माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर केलेला ओबीसी आरक्षणाचा अहवाल हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणासहित घेण्याचा निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. ओबीसी समाजाची ही फार मोठी जीत आहे, हा फार मोठा विजय आहे. आणि गेले दोन अडीच वर्ष आम्ही सगळे जो संघर्ष करत होतो तो संघर्ष आज या निर्णयामुळे फलीभूत झाला आहे असं मी मानतो. खरं म्हणजे उद्धवजींच्या नेतृत्वातलं सरकार हे सत्तेत आल्यानंतर तेरा बारा दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा माननीय न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला आदेश दिला की ट्रिपल टेस्ट पूर्ण करा, इम्पेरिकल डेटा जमा करा. परंतु दुर्दैवाने पंधरा महिने सरकारने ओबीसी आयोग गठीत केला नाही, ट्रिपल टेस्ट पूर्ण करण्याकरता इम्पेरिकल डेटा गोळा केला नाही. या उलट पंधरा महिने सातत्याने सरकार केंद्र सरकारकडे बोट दाखवत होतं आणि महाविकास आघाडी सांगत होतं केंद्राने लोकसंख्या दिली नाही, केंद्राने लोकसंख्या दिली नाही. त्याही वेळी मी सातत्याने सांगत होतो की केंद्राच्या जनगणनेच्या आधारावर हे आरक्षण मिळणार नाही आहे, तर सुप्रीम कोर्टाने जी ट्रिपल टेस्ट सांगितली आहे त्या ट्रिपल टेस्टमध्ये राज्याला डेडिकेटेड आयोग हा तयार करून राज्याला डेटा जमा करायचा आहे. हेही मी सातत्याने सांगत होतो की हा डेटा इम्पेरिकल डेटा आहे, हा सेन्सस डेटा नाही, जनगणनेचा डेटा नाही. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या सॅम्पल्सच्या आधारावर एक्सटेन्सिव्ह सर्व्हे करून हा डेटा गोळा करता येतो. तरी देखील पंधरा महिने त्या सरकारने टाइमपास केला आणि चार मार्च दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षण रद्द केलं, स्टँड डाऊन केलं <clears throat> आणि सांगितलं, त्यावेळच्या जजमेंटमध्ये त्या सरकारच्या संदर्भात लिहिलं आहे की हे सरकार ओबीसी आरक्षणावर गंभीर नाही, हे सरकार वेळ काढू धोरण करताय, केवळ तारखा मागताय, त्यामुळे आता जोपर्यंत ट्रिपल टेस्ट पूर्ण होणार नाही तोपर्यंत ओबीसी आरक्षण हे आम्ही स्थगित ठेवतो आहोत. लगेच पाच मार्च दोन हजार एकवीसला मी सभागृहामध्ये मुद्दा उपस्थित केला, ट्रिपल टेस्ट पूर्ण करावी लागेल, इम्पेरिकल डेटा जमा करावा लागेल. त्या संदर्भात तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजींकडे बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्याचे महाअधिवक्ताही उपस्थित होते, लॉ सेक्रेटरी उपस्थित होते. मी पुन्हा एकदा त्यावेळेस सांगितलं की इम्पेरिकल डेटा जमा करण्याची जबाबदारी राज्याच्या डेडिकेटेड आयोगाची आहे आणि आपण मनात आणलं तर दोन महिन्यामध्ये हा डेटा जमा करू शकतो, त्यामुळे तात्काळ आयोगाची स्थापना करून हा डेटा जमा करायला त्यांना सांगितलं पाहिजे. पण दुर्दैवाने कुठली कारवाई करण्यात आली नाही. शेवटी एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये राज्य मागासवर्ग आयोग गठीत करण्यात आला, पण त्या आयोगाने मागणी केल्याप्रमाणे पैसेही देण्यात आले नाहीत आणि त्यांना कुठला स्टाफही देण्यात आला नाही. आणि जूनमध्ये काही सदस्यांची त्याच्यावर नियुक्ती झाली. त्यानंतर साधारण सत्तावीस ऑगस्टला ऑल पार्टी मीटिंग मुख्यमंत्र्यांनी घेतली. त्या बैठकीमध्ये मी स्वतः पुन्हा एकदा हे सांगितलं की जोपर्यंत आपण इम्पेरिकल डेटा जमा करणार नाही तोपर्यंत हे आरक्षण आपल्याला मिळू शकत नाही. सप्टेंबर दोन हजार एकवीसला पुन्हा बैठक झाली. मी त्याही बैठकीत हे सांगितलं की आपल्याला इम्पेरिकल डेटा जमा केला पाहिजे, जनगणनेच्या डेटाची आवश्यकता नाही. आणि मी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली की या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांशी आपण चर्चा केली पाहिजे. आम्ही तिघांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी ती अनुकूलता दाखवली आणि त्यांनी सांगितलं की इम्पेरिकल डेटा आम्ही जमा करू शकतो, त्या संदर्भात <clears throat> आम्हाला योग्य ती व्यवस्था उभी करून दिली पाहिजे आणि आत्ता आम्हाला मॅन्डेट जनगणनेचं आहे, ते इम्पेरिकल डेटाचं मॅन्डेट दिलं पाहिजे. परंतु त्याही नंतर अशा प्रकारे कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. तीन मार्च दोन हजार बावीसला राज्य सरकारच्या वतीनं एक अहवाल हा सर्वोच्च न्यायालयाला सादर करण्यात आला.
सर्वोच्च न्यायालयाने प्रचंड ताशेरे त्या अहवालावर मारले आणि त्यांनी सांगितलं की जो डेटा पहिले रिजेक्ट झालाय तोच डेटा तुम्ही देताय, या अहवालावर साधी तारीख नाही, याच्यावर सही नाही आणि राज्य सरकार जे काही सांगताय, राज्य सरकारचे वकील सांगतायत की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अहवाल सादर केला, त्यांनी अहवाल व्हॅलिडेट होत नाही असं म्हणत त्यांनी तो अहवाल हा त्या ठिकाणी रिजेक्ट केला. त्यानंतर आयोगाने स्वतः नऊ मार्च दोन हजार बावीसला एक प्रेस नोट दिली आणि त्या प्रेस नोटमध्ये हा अहवाल आम्हाला माहितीच नाही, आम्हाला कन्सल्ट केलेलं नाही, अशा प्रकारची माहिती त्या ठिकाणी दिली. आणि चार मे दोन हजार बावीसला पंधरा दिवसामध्ये निवडणुका जाहीर करण्याचा त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला. बांठिया कमिशन, त्यानंतर डेडिकेटेड कमिशन हे त्या ठिकाणी नेमण्यात आलं. या कमिशनचं काम सुरू असताना काही त्रुटी लक्षात आल्या, त्यावेळेस मी त्या त्रुटी लक्षात आणून दिल्या होत्या. तदनंतर कमिशननी चांगलं काम केलं आणि जवळजवळ चौऱ्याण्णव हजार त्या ठिकाणी समन्वयक नेमून त्यांच्या माध्यमातून हा सर्व्हे पूर्ण करण्यात आला. मी स्वतः आमचं सरकार आल्याबरोबर या संदर्भातली बैठक घेतली. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी बैठक घेतली, महाधिवक्ता यांच्यासोबत बैठक झाली. बांठिया कमिशन नेमकं काय करताय या संदर्भात आम्ही सगळी माहिती घेतली, त्या संदर्भातले सगळे प्रेझेंटेशन्स आम्ही घेतले आणि सांगितलं कुठल्याही परिस्थितीत आपण डेडलाईन चुकवायची नाही. बारा तारखेला कोर्टाने तारीख ठेवली आहे, बारा तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण हा अहवाल दाखल केलाच पाहिजे आणि मागे लागून अकरा तारखेला आम्ही तो अहवाल त्या ठिकाणी सादर केला. बारा तारखेला त्याची सुनावणी झाली. बारा तारखेच्या सुनावणीत आपले राज्याचे वकील यांच्यासोबत मी आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आम्ही देशाचे सॉलिसिटर जनरल श्री तुषार मेहता साहेब यांना जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की मध्य प्रदेशच्या केसमध्ये तुम्ही स्वतः उभ्या राहिलात आणि ती केस तुम्ही त्या ठिकाणी मांडली तर राज्याची केस देखील आपण मांडली पाहिजे. नाफडे साहेबांसारखे एक सिनियर काउन्सिल तर होतेच आणि त्यांनी उत्तमच काम केलं, पण त्यासोबत आम्ही सॉलिसिटर जनरल ऑफ india यांनाही विनंती केली आणि त्यांनी उभं राहायचं मान्य केलं. बारा तारखेला या ठिकाणी कोर्टामध्ये जे समोरचा पक्ष होता, ज्यांनी केस टाकली होती, त्यांनी सांगितलं आम्हाला आजच अहवाल प्राप्त झाला आहे, आम्हाला या अहवालाच्या संदर्भात बोलायचं आहे आणि म्हणून एक आठवड्यानंतरची तारीख देण्यात यावी. आणि मग आजची तारीख नेमण्यात आली होती. आज आपले वकील नाफडे साहेब यांनी अतिशय चांगलं आर्ग्युमेंट केलं, तुषार मेहता त्या ठिकाणी होते, सॉलिसिटर जनरल यांनी चांगलं आर्ग्युमेंट केलं आणि त्याच्या आधारावर आपला अहवाल हा सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला आणि स्वीकारून त्या ठिकाणी त्या अहवालाप्रमाणे निवडणुका घेण्याची परवानगी दिली. म्हणजेच ओबीसी आरक्षणाला पूर्ण परवानगी आता सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. आता जेव्हाही या निवडणुका होतील तेव्हा या निवडणुका या ओबीसी आरक्षणासहितच होतील. काही प्रोसेस ही इलेक्शन कमिशननी सुरू केली आहे, परंतु राज्यात खूप मोठ्या प्रमाणात पुराचं वातावरण असल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली होती की या पुराच्या वातावरणामध्ये निवडणुका होऊ शकत नाही, त्यामुळे पूर गेल्यानंतर, पाऊस संपल्यानंतरच आपण मान्सून नंतर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत. त्याचा उचित विचार राज्य निवडणूक आयोग करेल. पण मला अतिशय मनापासून आनंद आहे की या ठिकाणी ओबीसी आरक्षण आमच्या सरकारनं परत मिळवलेलं आहे. मी एक वेळ असं बोललो होतो की आमचं सरकार आलं तर चार महिन्यामध्ये आम्ही ओबीसी आरक्षण देऊ शकतो. त्यावेळेस अनेक लोकांनी मला ट्रोल केलं होतं. एवढंच नाही तर काही तथाकथित विचारवंत आणि काही नेते हे सातत्याने माझ्यावर आणि केंद्र सरकारवर टीका करायचे, परंतु त्यांच्या टीकेला मी उत्तर हे कृतीतनं दिलंय. आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील सरकारने कृतीतून उत्तर देऊन जर इच्छाशक्ती असेल तर काय केलं जाऊ शकतं हे या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात आम्ही दाखवून दिलेलं आहे. खरं तर या गोष्टी वेळेत केल्या असत्या तर तेरा बारा दोन हजार एकोणीस नंतर चार महिन्यामध्ये म्हणजे दोन हजार वीस सालीच कदाचित आपल्याला हे आरक्षण पूर्णपणे मिळालं असतं किंवा हे कधी गेलंच नसतं, हे आरक्षण स्टँड डाऊनच झालं नसतं, हे स्थगितच झालं नसतं. पण त्यावेळी राज्यकर्ते केवळ केंद्र सरकारकडे बोट दाखवत होते. या निमित्ताने मी जुन्या सरकारने काहीच केलं नाही असं बिलकुल म्हणणार नाही. त्याही ठिकाणी काही नेते प्रामाणिकपणे काम करत होते, परंतु सरकारला सरकार म्हणून गांभीर्य नव्हतं आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती त्या ठिकाणी येत होती. या ओबीसी आरक्षणाच्या लढाईमध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग दिलाय, ते प्रशासनाचे असो, ते आमचे ज्येष्ठ वकील असो किंवा महाधिवक्ता असो किंवा या ठिकाणी आपले सॉलिसिटर जनरल असो, आमचे जे काही राजकीय नेते असो, वेगवेगळ्या पक्षाचे नेते असो, या सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभागिता दिली आहे, अगदी सन्माननीय भुजबळ साहेबांसहित मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, सगळ्यांचे आभार मानतो. आणि आता आपला प्रश्न बहुतांशी सुटला आहे, पण हा पूर्ण सुटलेला नाही आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे जरी ओबीसी आरक्षण पूर्णपणे मिळालं असलं तरी तीन चार जिल्ह्यांचा प्रश्न हा गंभीर राहणारच आहे. त्या संदर्भात काही ना काही विचार आपल्याला भविष्यात करावा लागेल, तो सगळ्या पक्षांना मिळून करावा लागेल, त्याचाही विचार आम्ही करू. पण आता मात्र ओबीसी राजकीय आरक्षण हे या ठिकाणी मिळालं त्याबद्दल मी समस्त ओबीसी समाजाचं अभिनंदन करतो. आणि ओबीसी कल्याणाचा आमचा अजेंडा, बहुजन कल्याणाचा आमचा अजेंडा आणि गरीब कल्याणाचा आमचा अजेंडा हा असाच पुढे आमच्या या महायुतीच्या सरकारमध्ये आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात सुरूच राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो.